आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाबूरावजी पोटभरे, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. फुले शाहू आंबेडकर
पिक्चर्स काढो फोटो मुजफ्फर, पिक्चर्स काढो.
EVM हटाओ, भारतीय लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा.
राजे आवारे पाटलांची मागणी आहे, लोकांची मागणी त्यांनी घेतलेली आहे. मी त्यांना भेट दिली आणि त्यांना आश्वासित केलं होतं की आम्ही माजलगावपासून तुमच्या पाठिंब्याचं आंदोलन करू. आज माजलगावमध्ये त्यांच्या पाठिंब्याचं आंदोलन आज झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते इथं जमलेले आहेत. कार्यकर्त्यांनी EVM हटाव देश बचाव या मागणीसाठी बहुजन विकास मोर्चाच्या नेतृत्वाखाली हे माग आणि बाळराजे आवारे पाटलाच्या संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यासोबत हे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये तो आपण सर्वजण सामील झालात. मला वाटतंय हा देश टिकवायचा असेल तर EVM गेला पाहिजे, EVM machine गेली पाहिजे आणि बॅलेट पेपरच्या शिक्क्यावरतीच आणि या ठस्यावरतीच निवडणुका झाल्या पाहिजेत. या निवडणुकीशिवाय या देशाची लोकशाही टिकणार नाही, या संविधान टिकणार नाही. संविधानाला जर टिकवायचं असेल, लोकशाहीला जर टिकवायचं असेल तर या पाहिजे. जगामधल्या सगळ्या देशामध्ये अमेरिका असेल, ऑस्ट्रेलिया असेल, जपान असेल, इंग्लंड असेल किंवा युरोप असेल, या सगळ्या राष्ट्रामध्ये ठस्यावरती निवडणुका होतात, ठप्प्यावरती निवडणुका होतात. कुठल्या देशामध्ये EVM वरती निवडणुका होत नाहीत. EVM म्हणजे बटन आहे, तुम्ही कसंही बटन दाबा, एकालाच मतदान जातं, तुमचं मतदानाला काही व्हॅल्यू राहत नाही. आणि म्हणून आपण ठप्पा मारल्याशिवाय त्या त्या उमेदवारांना आणि लोकशाहीला पोषक असा अशा पोषक असा काम होणार नाही. आणि लोकशाहीला वाचवायचं असेल तर EVMच्या विरोधातल्या आंदोलनामध्ये इथून पुढे सर्वांनी सहभागी व्हावं. मी बाळराजे आवारे पाटलाचा आभार मानतोय की लोकांची मागणी त्यांनी घेतलेली आहे, त्या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद. जय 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 शिवराय.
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 जय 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 भीम.
जय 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 भीम.
जय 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 भीम.
जय भीम जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम जय भीम.
जय शिवराय जय जिजाऊ.
जय शिवराय जय जिजाऊ.
जय शिवराय जय जिजाऊ.
जय शिवराय जय जिजाऊ.
जय महात्मा फुले जय सावित्री.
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 जय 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 भीम.
जय भीम जय भीम.
ठीक आहे.